काय सांगशील या कार्यक्रमाविषयी?
आपण अभिनव आनंद मंडळातर्फे महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. वृंदावन हॉस्पिटल, अ, श्रवण कॅन्सर सेंटर आणि ए एस जी हॉस्पिटलच्या मा- संयुक्त विद्यमानाने आपण हे आरोग्य शिबिर आयोजन केलेलं आहे. मी अ, इथे म्हणजे बऱ्याचशा लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की यांनी जास्तीत जास्त लोकांनी या महाआरोग्य शिबिरामध्ये लाभ घ्यावा.
या शिबिरात काय काय शिबिर ठेवलेले आहे?
आपण याच्यामध्ये डो डोळ्यांचं ठेवलं, डोळे तपासणी असेल मोफत ठेवली आहे, अ, शुगर असेल, बी पी असेल, सर्दी, खोकला, ताप आणि डॉक्टरांचा मोफत सल्ला आपण या ठिकाणी ठेवलेला आहे.
काय सांगशील या कार्यक्रमाच्या मार्फत आपण जो कार्यक्रम केलेला आहे, काय बोलशील?
आपण अभिनव आनंद मंडळातर्फे महाआरोग्य शिबिर, त्यामध्ये नेत्र तपासणी असेल, अ, आरोग्य शिबिर असेल, शुगर, कॅन्सर आणि म्हणजे बरंचसं म्हणजे आपण या ठिकाणी ठेवलं आहे. आपण वृंदावन हॉस्पिटलच्या माध्यमातून व I S G hospital, Shravan cancer centre यांच्या संयुक्त विद्याने विद्यमानाने आपण या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.
ची स्थापना ही सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालेली आहे. गेली पस्तीस वर्षापासून आम्ही सामाजिक उपक्रम आणि सांस्कृतिक हे कार्यक्रम राबवत असतो. कुठेही प्रचार प्रसिद्धी नसते. आम्ही आमच्या परीने जेवढं आम्हाला जमेल, मंडळाला शक्य आहे तसं आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि या विशेष सांगायचं म्हणजे ह्या मंडळातला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं मंडळ आहे. यांच्या प्रेरणास्थान घेऊनच हे मंडळ कार्यरत आहे. गेली पाच वर्ष, सतत पाच वर्ष धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे चरण या मंडळाला लागलेत आणि त्यांच्या प्रेरणा घेऊनच आम्ही हे काम करतो. याच्यामध्ये आम्हाला मुख्य सहकार्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्हाला लाभतं. त्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, त्याच्यानंतर आदित्यजी ठाकरे आणि आमचे दैवत बाळासाहेब ठाकरे आणि प्रेरणास्थान धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे कार्यक्रम होतात. आम्हाला यांचा आशीर्वाद लाभतो.
तर काय सांगणार, आज आपण या मंडळात आलेला आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येने गर्दी आहे आरोग्य शिबिराला?
अ, दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये अभिनव आनंद मंडळाच्या वतीने अनेक सांस्कृतिक, आरोग्यविषयक तसेच क्रीडाविषयक कार्यक्रम या ठिकाणी मंडळाच्या वतीने राबवण्यात येत आहे- येत असतात. त्या आरोग्य शिबिरामध्ये त्यांनी आज या ठिकाणी मोफत अ, डोळे तपासणी, तसंच बी पी, शुगर या तपासण्या, तसंच कॅ शुभम कॅन्सर केअरच्या माध्यमाने त्यांनी या ठिकाणी अ, अ, कॅन्सरसाठी जे आवश्यक तुमच्या काही तपासण्या आहेत त्याचंसुद्धा यांनी या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे. तसंच हे मंडळ अनेक वर्षापासून असंच सामाजिक उपक्रम राबवत असतो. पुढे सुद्धा या मंडळाने असेच कार्यक्रम क- करावे असे मी देवीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण अ, अभिनव आनंद यांच्या मार्फत आपण जिथे आरोग्य शिबिर लावलं आहे, त्यात काय काय मा- शिबिरामध्ये काय काय नागरिकांना आपण सोय दिले हे सगळं सांगा.
अभिनव आनंद मंडळ.
काय सोय दिली ते तर सांगा.
काही बोल आहे.
माझं नाव कल्पना गणेश खिल्लारे, बेतुरकर पाडा येथे अभिनव मित्र मंडळ. अ, तिथं आम्ही ना शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर तिथं आज इथं ब्लड चेक केलं जाईल, शुगर, बीपी चेक केलं जाईल, डोळ्यांची तपासणी केली जाईल, कॅन्सरची तपासणी केली जाईल आणि आ- मोफत औषधं दिली जातील. सगळ्यांना आरोग्याची चिकित्सा केली जाईल. आज येथे मोठ्या संख्येने अ, नागरिकांनी लाभ घेतलेला आहे.
अध्यक्ष म्हणून तुम्ही शुभेच्छा द्या.
बोल ना.
कल्पना गणेश खिल्लारे म्हणून मी इथं अध्यक्ष आहे. मी नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप आनंदमय शुभेच्छा देत आहे.